कसं आहे वातावरण?
मस्त आहे वातावरण तर. पण हे हा.
आवडलं ना? इकडे आहे ना कपल बसायला येत असते तर.
हो का?
हा, तुला पहिल्यांदा आणलंय ना,
बरं बरं. हम्म.
भारी वाटतंय ना?
भारी एकदम मस्त बरं का.
आता तुला सांगतो, दुपारपर्यंत आहे ना इथंच बसू आपण, निवांत गप्पा मारू.
हम्म. हम्म.
हा, तू स्वयंपाक वगैरे सगळं करून आली ना?
बरं ठीक आहे चालेल. हो, सगळ्या कामावरले.
हा, डायरेक्ट जेवायला जायचं.
हो चालेल.
तसं भूक नाही लागणार म्हणा तुला, कारण ऐक नाही, बरोबर आहे ना?
<laughs> हो हो बरोबर.
पोट भरलं असेल ना?
भरलाय ना आता तुला बघितल्यावर पोट भरतं ना.
<laughs> चल अजून पोट भर जेवू आपण, चल.
हो हो चल.
बस.
हो.
हा हा, मस्त गार वारा सुटलाय. हा,
हो गार मस्त.
बरं झालं बरं का तू इकडे गावाकडे आली.
हो का?
तू मुंबईला गेल्यापासून मला करमतच नव्हतं.
हो ना, आपण काय करू, नवऱ्याची ड्युटी होती ना तिथे जावं लागलं म्हणून.
आता माझी ड्युटी सुरू झाली.
<laughs> डबल ड्युटी सुरू झाली माझी.
हा, ओव्हर टाइम पण करू कधी कधी.
हम्म.
हा, जमल ना?
<laughs> हो.
तुझा नवरा नसन करीत ओव्हर टाइम, पण अं, मी करेल बरं का.
हम्म.
हा, तुझी आहे ना तयारी?
बरं बरं ठीक आहे. तयारी आहे.
<laughs> पण काही म्हणा, तू सुधारली बरं का मुंबईला गेल्यापासून. काय तब्येत झाली भारी.
हो का?
हा, गुटगुटीत असं टमाट्यासारखं दिसायला लागली.
हम्म. काही टेन्शन नव्हतं ना तिथे.
हा,
काहीच नाही आपलं, म्हणजे मस्त खायचं प्यायचं आणि राहायचं मस्त.
अगं तुला नव्हतं टेन्शन, पण मला होतं टेन्शन इकडं.
म्हणून एवढं खराब झाला ना तू.
अजून खराब व्हायला बसलो मी आता तू आली म्हटल्यावर. <laughs> काय टमाट्यासारखं गालं झाले का, आहे की नाही?
<laughs> हम्म. हो.
<laughs> बरं मी काय म्हणतो, आता तू ये ना, जाऊ नको बरं का तिकडं.
हम्म, बोल ना. नाही आता नाही, मी इथेच राहणार आहे.
हा, रोज भेटत जाऊ आपण.
हो. रोज?
हा, तुझ्या नवरीच तिकडे कंपनीत ड्युटी आणि
नाही ना, सॅटर्डे संडेला घरी असतात ना ते.
मग तेव्हा ठीक आहे ना, पण जेव्हा ती कंपनीत गेले ड्युटीला, आपली इकडे ड्युटी सुरू होईल.
बरं. हा ते काम. बरोबर आहे, ते कंपनीला गेले की भेटू ना आपण.
<laughs> जमन.
हम्म. हा.
काय करू, एका दिवशी बाहेर जाऊ फिरायला लांब.
हम्म. बाहेर का? किती किती तासासाठी?
हा, अं, एक दोन ताससाठी जमल ना?
बरं बरं चालेल.
नाही दिवसभर फिरू, संध्याकाळी येऊ घरी.
हा जमेल ना. नाही ना, दिवसभर नाही ना, ते कधी पण आले घरी तर प्रॉब्लेम होईल ना.
आ, कस काय कंपनीतून काय सुट्टी देतात का?
हम्म. हम्म. ब बघू.
हा, जमन.
बघू तेव्हा. हा. हा.
पण लग्नाच्या आधी लयच मजा करीत होतो आपण. हा?
हो ना.
आता करायची का मजा मग?
करायची ना, म्हणून तर आले मी तुझ्यासोबत.
मग एखादी पप्पी दे ना.
पप्पी?
हा,
नाही बाबा, इथं नको, कोणी बघितलं तर.
एवढं काय झालं लाजायला तुला? आधी किती आपण काय काय केलं,
आधी वेगळी गोष्ट होती रे बाबा, तेव्हा लग्न नाही झालं होतं माझं, आता लग्न झालेलं आहे. कोणी बघितलं तर?
त्याला काय होतंय मग? हा, दे ना.
नाही बाबा. हम्म. नाही.
का?
नको.
हा बरं, एक काम करू, हा इथं बरोबर आहे तुझं, कोणी आला तर प्रॉब्लेम होईल है ना.
हा ना मग.
अं, इकडे जायचं का झाडात मग?
झाडात का?
हा झाडात बसू ना मग, तिकडे कोण नाही येत.
कोणी येणार नाही ना? बरोबर.
हा हा, चल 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 बस इथं.
चल चल मग. कोणी येणार नाही ना नक्की?
आता कशाला कोणी येईन इकडं, आपण दोघंच आहे आता.
नाही बाबा, भीती वाटते.
इथं कुठं भीती आहे आता, घराला भीती असते तर.
<laughs> सारखं जोक मारत असतो तू. हा
हा मग तुला माहिती आहे ना माझा पहिल्यापासून कॉमेडी स्वभाव आहे.
हा ते तर आहे.
हा
हम्म. कसं चालू आहे तुझं काम, जॉब?
मस्त चालू आहे ना.
मस्त चालू आहे का?
हा लपडे बंद आहेत आता, तू आल्यापासून बंद केले तर.
आणि लपडे बंद आहे ना? हा का? आणि मी नव्हते तेव्हा मस्त लपडे चालू होते ना?
आ, नाही नाही एवढं काय नव्हतं, ए- एकच होत.
किती होते मग? हम्म, कसं होतं सगळं माहित पडलंय मला, किती लपडे होते आणि काय करत होता तू.
बर बरं जाऊ दे आता, पहिलं कशाला काढती, झालं ते झालं. आता हे बघ, तू सोडून ये ना कोणीच नाही माझं, फक्त तू आहे माझी.
हम्म. हम्म, आता तसंच बोलणार ना तू मी आल्यावर.
बरं चल जाऊ, नको जास्त चौकशी करू, चल पटकन पप्पी दे बरं.
नको पप्पी, थांब ना आता. मग फक्त पप्पी घेण्यासाठी आलाय का तू?
मग पप्पीच दे ना आज, नंतर बघू बाकीचं.
नाही पप थांब ना, देईल ना मी पप्पी.
अ, तू काय म्हंटली होती तिथं?
पप्पी काय सगळं काही देईल तुला, थांब ना. पण
अगं पण तू म्हंटली होती की नाही आपण तिकडे गेल्यावर पप्पी घेऊ,
पण मी कुठे म्हणते मी पप्पी नाही देणार म्हणून, देणार आहे ना तुला पप्पी.
मग दे ना मग, मला दम निघा ना, दे.
थांब ना थोडस.
आता किती वेळ थांबायचं?
ते ऐकलं नाही का तू?
काय?
सबरचं फल मीठ असतं.
हा का? <laughs> नाही पण अं, लवकर जर झालं ना अजून गोड लागल फळ.
हो मग. हा हो का?
हा हा दे.
<laughs>
तू दुसरंच बसली बोलत राव.
मग तुला फक्त तेच पाहिजे का?
हा.
त्याच्यासाठी बोलवलं का तुम्हाला?
अगं तसं नाही, आता बरेच दिवस झाले ना भेटलो नाही, मला असं वाटतंय पप्पी घ्यावं, तुला जवळ घ्यावं.
हम्म.
हा
मला लय आठवण येत होती बरं का तुझी. मग मग माझं लग्न तर झालंय, पण कसं आहे माहिती आहे का, मी खूप तुला खूप म्हणजे खूप मिस करत होते.
मला नव्हती येत का मग? हम्म. हा ना.
हो ना.
मला काय म्हणायचं, लग्न होऊन किती दिवस झाले बरं?
हम्म, बोल ना. झाले ना दोन वर्ष.
दोन वर्ष.
हो.
अजून काही पोरग बिरग तुला?
होईल ना मग, एवढं लवकर काय?
कस काय व्हाय नाही, किती दिवस झाले आता मग?
अरे मलाच नाही पाहिजे आता पोरबाळ, म्हणजे ते अडकतं ना आपण सगळे काम सोडून ते करत.
असं थोडं जास्त व्हायला पाहिजे वेळेवर. हा
म्हणजे तुला काय म्हणायचंय, माझ्यात काही खोट आहे का काय?
नाही नाही तुझ्यात नसल पण तुझ्या नवऱ्यात असू शकतं ना.
ए काय पण बोलतो का रे?
तुला सांगतो, माझ्यासोबत जर लग्न केलं असतं ना वर्षात.
हम्म. आतापर्यंत चार काढले असते तू. बोल ना, बोल बोल बोल.
<laughs>
माहितीये मला तसंच बोलणार तू.
हुशार आहे बरं का तू.
हा.
तुला नाही सहा महिन्यात नाही पण वर्षात एक तरी काढलं असतं.
म्हणजे सहा महिन्यात एक का? हम्म.
हुशार आहे बरं का, तुला सगळं कळतं माझ्या मनातलं.
लय हुशार आहे मी, म्हणून तर तुझ्यासोबत लग्न नाही केलं ना.
का?
म्हणजे तू तुझे लपडे लय आहे रे.
नाही रे लपडे नाही आता.
हा मला माहिती आहे रे, मला सगळं कळलंय. माझी ती मैत्रीण आहे ना शीतल, तिने मला सांगितलं ना तू काय काय करत होत म्हणून.
हा अगं मग तू नव्हती मग तेव्हा होतं माझं एक टाइमपास.
आणि मला हे पण कळलंय तुझं लग्न जुळलेलं आहे म्हणून.
कोण म्हणलं?
माहितीये मला.
अगं नाही नाही, तसं काही नाहीये.
नाही, मला माहितीये ना.
अगं आलती सोयरीक बर का, पण मला कळालं तू गावात आली, मी ती सोयरीक मोडून टाकली.
हम्म. हम्म. खरं का?
हा.
काय नाही, तू खोटं बोलतो फक्त रे. तुला फक्त मग मी इथे आले ना फक्त पप्पी हे त्यासाठी आणतो तुम्हाला, आणि तू लग्न करणार आहे मला माहित पडलंय सगळं.
अगं अगं तुझी शपथ, मी मोडून टाकलं ते सोयरीक.
मारून टाक मला, टाक मारून.
तुला काय मारायला आणलं की मी?
शपथ बिपत खोटे खोटे शपथ घेतोय.
मी काय अं, हे काय किडनॅपर आहे का? तुला इथं आणलंय ना, तुला किडनॅप करणार आहे?
खोटी शपथ घेतल्यावर मरणार नाही का मी?
मरत नाही तू.
हो का?
हा.
जाऊ दे बरं, जाऊ दे.
हम्म.
खूप आठवण येत होती बरं का मला तुझी.
आता तेच बोलणार आहे का?
हम्म.
आठवण येत होती, आठवण येत होती.
मग काय बोलू आता, काय करू मग?
हा बरं, आपण एक सेल्फी घेऊ मग. हा हम्म.
घे. माझ्या फोन मध्ये का तुझ्या फोन मध्ये?
नाही नाही, माझ्या तू टाकशील डिलीट करून, तुला हुशार आहे.
पण तू सेल्फी घेऊन काय मला ब्लॅकमेल तर नाही ना करणार बाबा नंतर ना?
अगं फक्त सेल्फी घेतोय मी, रूम मधले फोटो नाही घेऊन राहिलो.
नाही नाही, नंतर म्हणणार तुझ्या नवऱ्याला पाठवते आणि भेटायला ये आणि असं आणि तसं मग.
नाही नाही, बघ बरं इकडं. हा
हा, किती छान ना रे सेल्फी, किती छान असं.
मी ना, हा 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 सेल्फी, सेल्फी मध्ये आपण छान.
हा, मी छान आहे फक्त.
बर बर, तू छान आहे ना,
हो, माझ्यासोबत तू आहे ना म्हणून तू पण छान दिसते त्याच्यात.
त्याच्यामुळे मला तू आवडते ना. हम्म?
हम्म, मग तू पण आवडतो मला.
हम्म. मला काय म्हणायचं, तू अशाच गप्पा मारायला आली की इथं?
मग मग
हा, अशाच गप्पा मारीत बसायचं का दिवसभर?
मग तुला काय करायचंय का?
आ, तुला बोललो ना मग पप्पी दी म्हणून.
देणार आहे ना मग पप्पी.
तू काय करती, पप्पीचा विषय काढला का दुसराच रान आणती, ते देते सोडून महत्वाचं.
हा, हम्म, देईल ना मग तुला पप्पी पण देईल रे.
हा.
कसं काय?
काय सून आली म्हणे तवाली.
हं? हा सून आली म्हणजे लक्ष्मी दारात आली भाऊ.
हा ना.
लय ठेपटी ती माई.
हा ना.
मला सकाळी म्हणजे मामाजी पहिले कपडे काढा, पहिले आंघोळ करा, अशी पाठ घसली ती अशी पाठ घसली.
हा. हा हा ना.
प- नाही वळण वळण आणि तिचं फालतू वळा काहीच नाही, म्हणजे शिस्त बाई शिस्त.
वळा रे बा तिला. नाही बरोबर, शहरात राहते ना.
हा
मग त्याचा नवरा
नवरा गेला कामाला, ते दोघं जण आले ते, दोघे आले ते.
हा का? हा.
दोन दिवस थांबला, तो गेला ड्युटी.
हा, याला ठेवलं असेल ना मग.
ती म्हणते मामा मेडच राहते तुमच्या सेवेला.
बरं आहे, चांगलं आहे ना मग.
हा आत्याच्या तुमच्या सेवेलाच राहते म्हणलं मग थांब बाई.
हा, सेवा करायला माणूस पाहिजेलच ना घरात.
हं? आणि मग आता मग त्या त्या सुनाचं काय आठवायचं आपण.
मग हा, ते बरोबर आहे.
<laughs> नाही पण चांगली बोलून चालून
नाही चांगले मला जाऊ तो सून आहे ना, दोन वर्ष जाईल तो पोरा लग्नाला, मग गावात नाव निघत आहे.
नाव लिगत नाव लिगत.
अशी सून शिरपतला भेटली.
दोन वर्ष झाली अजून येलच नव्हती, गावावर येलच नव्हती.
हा गाव ना. मी पाहिलं नाही अजून रे.
हा <laughs> हा तेव्हा ती मेकअप बिकअप करेल.
<laughs> ती लग्नात पाहिली मग तेवढी. हा बरं, चल मी इकडे बस चल.
साईडला बसू आपण.
लई ऊन झालं रे आता.
ते चिलीम बिलीम आणली का नाही?
अरे चिले म्हणजे सगळं घरी राहिलं रे.
गेले मस्त ओढलं असतं आपण.
काय बेला फोन करतो का?
काय
घेऊन ये म्हणून. काय बरं, काय बेला फोन लाव.
अरे ते लय सटके ओढ तरी हॅलो, मी काय म्हणतो का भाऊ गोपनी अं, माल आहे आम्हा फक्त ना अं, चिलीम आणि काडीची पेटी घेऊन ये फक्त.
हत्यार नाही हत्यार. हा तेवढे जेवढे काते आण म्हणा.
हा, तुझ्याकडेच माल आहे आम्हाक.
ए माल लय आणलाय हे ती ती.
येड वाडा खाली वाडा खाली.
हा वडा खाली.
अरे आपल्या जंगलात नाही का निवांत रोज बसतोय आपण तिथं. चालेल, लवकर ये लवकर ये, तोवर बसतो आम्ही वाडा खाली. चालेल ठेव,
काय म्हणलं?
येतो म्हणलं लगेच.
आईला त्याच म्हणलं येईल तो.
त्याला भाऊ त्याला पळतो की तो तर सोपा नाही तो.
हा बरं चल.
चल ये बस साईडला.
भारी दिसते बरं का आज.
हो का?
नाही तसं पहिल्यापासूनच भारी दिसते तू, पण अं, आज जरा जास्तच भारी दिसू राहिली.
हम्म. Thank you बरं का.
<laughs> किती भारी हसती हा.
हो ना, आता वाटतंय का तुला फक्त?
हं. नाही पहिल्यापासून भारीच आहे ना तू.
हम्म.
<laughs> मग अं, मला काय म्हणायचं, अं, देते का मग अं, पप्पी?
बोल ना. ठीक आहे, घे.
घेऊ?
हा घे ना.
<laughs> खरं?
हो.
काय रे?
ए, अयो
अरे ए!
थांब का ग?
अच्छा.
घा घाबरलो ना मी, घाबरलो.
काय रे काय करतोय रे? घाबरला?
बाबा तुम्ही
ए बाबा. ए, शिरपत कोण आहे रे? शिरपत कोण आहे?
तर सांगायची लाज वाटत सुटली.
काय
सुने आपली ती.
ये
तू याच्याकरता मुंबईवरून आली का? काही जीवाला वाटतं का नाही तुझ्या शरम काही? हं? मी तुझे किती कौ- कौतुक गातो गावामध्ये का माझ्या सुनासारखी सून नाही.
शाळेला
नाही खरंच नाही, अशी सूनच नाही.
काय रे शिरपत? का बाय
आता हा पोर आहे ना, मी संपून टाकी तू.
नाही तू सपोज थांब.
हा पोर आहे ना मा तुझा, हा कोणचा असू हा हा
ए अरे अरे तो मावाला आहे. ए अरे मावाला आहे.
हा?
अरे मावाला आहे.
हा मी हे बाप आहेत माझे, हे यांचाच आहे मी.
मावाला आहे.
हा जो
यायला तू बापाच्या वळण गेला.
म्हणजे तुम्हाला नाद होते का असे बयाचे?
अरे पण तुला कळत का कोण आहे काय आहे?
हं?
हा तो आपाच्या जोडीदाराची सून आहे ती.
अहो पण मला काय
हा
एक काम करतो, माझ्या सख्या डोळ्यांना पहिले
माहिती आहे आमचं.
हा हा.
माझ्या पोराला फोन करतो आणि हिला सोडचिठी द्यायला लावतो.
अ असं करू नका ना बाबा, असं करू नका.
नाही नाही नाही, तुला पटतं का?
नाही नाही नाही,
पटतं? एवढा एवढं बंगले बिंगले टाकू तू इथे झाडाखाली येऊन बसते, पटतं का तुझ्या मनाला?
अहो आ- अहो पण आमचं पहिल्यापासून प्रेम आहे कॉलेजचं.
गप ना बाबा, तू गप ना रे.
हा
बाबूराव हे मला खापणार नाही.
मग आता काय करतो आता? जाकली बुट सव्वा लागायची आता बाय. सुनतावाली पोऱ्या मावाला आहे दे सांभाळून. मग आता काय करतो?
आता आपल्या घराच्या घरात या- याला हाकली का?
मग आता काय करतो सांग?
हाकली
तर त्या पुरीला अक्कल नाही ना, माझ्या पोऱ्याला अक्कल नाही.
नाही, मला योग्य वाटत नाही ते.
ए शिरपत आता गागाट करण्यात काही मजा आहे का? तेव्हा तू इथं जाईल आता मा आता काय धुतला तांदूळ आहे.
अरे धुतला तांदूळ आहे माझा पोरे मुंबईला आहे. जर उद्या पुरा कमी जास्त झाले, दिवस पाणी गेले तर तो मला जगून देणार नाही.
ए बरे तसं काही नाही ना.
नाही नाही नाही,
नाही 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 नाही
ए पुरी ए तसं काही नाही ना.
तसं काय नाही, काय नाही नाही तसं काय नाही, नाही तसं काय नाही.
तसं काय नाही.
तसं काय
तुझा घात नाही करेल काही.
फक्त एक पप्पीच घेणार होतो तर तुम्ही आले.
हा
बरं तुला पप्पी घ्यायची तुझ्या नवऱ्याची मोबाईलवर घेऊ शकते. तुला दोन वर्ष तुला पप्पे घ्यायलाच पाठवलं होतं ना.
आपण थोडं
अरे मोबाईल कळ पप्पी भेटत असते काय शिरपत काय बोलत आहे तू?
अरे भाऊ दोन वर्ष हिला हिला मुंबईला काला पाठवलं होतं, म्हणलं काय तू मग पप्पे घ्या मुके घ्या तिकडेच घ्या. मग हिला काही जमजले का ना का?
हा हा.
अहो पण थोडं उशीर यायचं ना तुम्ही, मग पप्पी तरी घेतली असती.
अरे आम्ही चिली प्यायला आलतो इकडं.
चिलीम
हा
च्यायला या पुढे या सुनाना मला नाक नाही ठेवलं नाक समाजामध्ये
आम्हाला काय माहित तुम्ही इकडे.
अहो बाबा, पण मी असं काही केलंच नाही ना बाई.
केलं. तू इकडे आली का? का आली इकडं? कशा करता आली? काय तू अडलं होतं? तू काय खोटलं होतं इकडे यायचं?
आमचा जुना प्रेम आहे ना.
जुनं प्रेम होतं आमचं.
मग तुमचं जुनं प्रेम होतं, मग माझ्या पोराला फसवलं का?
तरी म्हणलं का रे, म्हटलं मुंबईला जा तू सुधारली चल, एवढी हा ब्लाऊज घालली ती,
सुधारली ना तब्येत काय झाली?
सुधारलं ना.
मग पोरं उड्या नाही मारतील तर काय करतील तूच सांग बरं.
नाही मारदे मारदे उड्या. आता मी पोराला फोन करून घेतो.
हा आता काय करतो जा ते सोडून.
असं करू नका ना बाबा, प्लीज असं नको करू तुम्ही.
नाही नाही मी तर सगळे या बाय मी सगळे ते का
ए शिरपत अरे
अहो नको नको, शूटिंग नका काढू, ऐका नको ना.
नाही त्याला फोटो टाकून दे व्हॉट्सअपला. अबाय तू शांत बस बघ, शांत बस तू, शांत बस.
बरे तू नको उद्या करू बस गपचीप. काय करा जावल्या
अहो मग त्यांना सांगा ना.
एक गुण आहे ना या बाय, एक एक गुण आहे ना.
तो दे आपल्या जोडीदारामध्ये पट पाडू.
आता उगेच बाबूरावचा पोर आहे म्हणून तू सुटला, दुसऱ्या जर असताना तो हिडून धड वेगळं झालं तर शिर वेगळं झालं असतं.
हा तीन तुकडे केले जातील.
हा हम्म?
नाही आम माफ करा आम्हाला.
माझ्या सोनाबरोबर लपड म्हणजे एवढं सोपं आहे का?
नाही
हा?
गावात त्याचं कोणी नाव नाही घेत माहिती का?
हा गावात प्रत्येक बाई मला म- मी जर गल्ल्यात चाललो तर बाईचं डोक खांद्या पदराला डोकं पत्र घेती आणि माझी सुनी अशी वागती का?
त्यांना माहित असेल तुमची कशी नजर आहे म्हणून ते पदर घेत असणार आहे, हाय की नाही?
अरे मग ती नजर त्याची बारीकच आहे पहिल्यापासून.
वाईट नजर.
वाईट कायची? सरपंच होतो मी काही दिवस गावात सरपंच.
हा
हा मग माहित आहे ना, मग लोक बायाला वाईट नजर आहे म्हणून पदर घेत असते त्या.
अरे दारुड्या माणूस जर समोर आला आणि मी जर चालतो तो गटरीतून जातो, माझ्या समोर येत नाही. आणि माझी सुनाशी वागती.
रस्त्याने येत नाही. हा दिला त्याच्या तोंडाला काळा पास होता.
येड्याचे काय नादी लागून कोणी काळाच ते पहिल्यापासून.
कलंक लावलाय सुनानं मला, कलंक कलंक लावला कलंक.
पण या पुरेल नवरा असेल असं काल करायचं सांग बरं.
अहो प्रेम नसन भेटत नवऱ्याकडून. हा प्रेम भेटत असत तर पोरग नसतं झालं का आतापर्यंत?
हम्म? बर हिला चार दिवस झाले माझ्या घरी आली, मग तिने माझ्या कान सांगितलं का का मामा तुमचा पोरगा असा आहे का तुमचा पोरगा तसा आहे?
नाही, ते खूप चांगले, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे.
मग याच्यापासून तो काय कुठलं होतं?
प्रेम करतो आम्ही.
मग एक काम कर,
का ग बाई, ए बाई तो नवरा तुला काहीच करीत नाही का?
नाही, म्हणजे मारा टोकत नाही, मस्त आहे नवरा, मस्त आहे माझं, म्हणजे त्रास
अजिबात नाही.
मा माझ्यासाठी आली ती मुंबईवरून गावाकडं माझ्यासाठी.
देत नाही.
तुझ्यासाठी
हा तिला करमत नव्हतं तिकडं.
मग एक काम कर बाबूराव, माझ्या पोराला मस्त स्थळ आहे, त्याला लाख रुपये पेमेंट आहे, त्याला कुणी बायको देईन,
मग तो बोलावली काय?
ज हा जमाल ना,
तुझ्या पोराला करून घे.
नाही नाही तसं
मी तयार आहे, मी तयार आहे करायला.
नाही नाही करून घ्या करून घ्या.
अहो करू ना आपण लग्न.
अरे नाही रे, तू काय काम करत नाही काही नाही, पूर्ण दिवस फिरत असतो असंच म्हणून.
तू लग्न कर, बिंदास बिंदास लग्न कर, तुमच्या लग्नात मी आहेर करतो लागलो तर बस.
नाही नाही नाही,
आता हे बघ, तुझा नवरा काम करतो, तुला वेळ देत नाही म्हणून तुला करमत नाही. हा म्हणजे तुला तुझ्या नवऱ्याकडून तुला प्रेम भेटत नाही, तो ड्युटीला जातो.
देतो तो, जसं द्यायचं तसं देतो, पण मला देतो ना सगळं काही.
अगं मी घरीच आहे ना, दिवस रात्र मी तुझ्यापाशीच बसून राहीन.
आता त्याच्याकडे तर मोकळाच आहे.
पण तुला काय तेल लावून चाटणार आहे का मी दिवसभर घरात बसल्यावर?
तेव्हा तेल लावून आता होऊ दे.
मग
आता तो सूनबाई काय केलं तर तू माझ्या घरात येऊ शकत नाही, मी तुला घरात
नाही हो बाबा,
हा तेल लाव,
घेऊ शकत नाही.
माफ करा हो मला,
नाही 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 माफ
तेल लावून.
मला माफ करा.
माफ
आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या,
नाही मला ए, जा
आशीर्वाद देतो ना,
आशीर्वाद घेऊ ना.
निघ तू.
लग्न लावून द्या ना आमचं,
नाही नाही
आशीर्वाद देतो ना.
द्या ना.
मी मी नाही माझ्या नवऱ्याला नाही सोडणार नाही मी तुझ्यासाठी.
तुला माझ्या तोंडाला काळं फासलं काळं.
तू उडान टप्पू आहे.
बर शिरपत, हे जाकली मुठ सव्वा लाखाची जाऊ दे त्या बिचारीचं आता कसं आयुष्याचं नुकसान.
हा दीड लाखाची झाकू द्या, पण आमचं जमून द्या.
नाही नाही मला नाही जमून द्यायचे.
या गापडा
अरे
हे बघा आम्ही वेगळं होऊ शकत नाही.
हा
जरी लग्न नाही झालं ना तुझ्या सोबत माझं, तरी मी ना तुला रोज भेटणार.
मी नाही भेटणार तुला.
नाही नाही तुला भेटावं लागल.
नाही नाही तू दहा मुलींवर लपडे करतो.
नाही नाही काय मी इथं फाशी घेईन मग.
घे घे मर, मला नको सांगू. दहा मुलींवर लपडे करत बसतो तू, मी नाही करणार तुझ्यासोबत लग्न गिग्न.
ए शिरपत, एखादी पोर आहे का मा पोराला पाहिजे.
तू कशाला भेटायला आली मग?
तू बोलावलं होतं ना मला, तू कशाला बोलावलं?
मग यायचं नाही ना, प्रेम नव्हतं तर. तुमच्यामुळं माझं प्रेम गेलंय, तुम्ही आले नसते तर.
अरे पण तू आम्हाला अगोदर सांगितलं असतं मला.
कशाला?
हा का दादा बाबाला शिरपच्या सोना बरोबर मला लपडे, मग आम्ही काल इकडे आला असतो.
मी नाही केलं असतं याच्यासोबत लग्न.
आता तुम्हाला कसं बोलावं? बापाला कोणी सांगत असतं का?
बाबूराव तुझी माझी मैत्रीपणा सुटला आजपासून.
ए असं करू रे.
तूही नालायक, तुझा पोरे सुद्धा नालायक आहे.
म्हणजे
तुझ्या पोरे सुद्धा खपलं का असं?
त्यानेच मला कॉल करून बोलावलं बाबा.
ही तुझ्या पोरे चूक आहे आणि हा सगळा तुझा नाही नालायक जावं ते.
बरे ए ताता शिरपत, आपण ताता आपण एका ताटात जेवतोय.
मी मी दोघांचं डोकं फोड देणार नाही.
ऐक, कधी तो बायको वाईट नजर पाहिलं का?
गेलं ते थाट चुलीत, थाट गेलं चुलीमध्ये.
नाही ऐक, कधी तो बायको वाईट नजर पाहिलं का?
माझ्या घरी येऊ नको.
किती काय राहू दे, वेळ राहू दे, नाही
तुझा तुझा माझा मित्रपणा तुटला.
नाही तुम नाही तो तुमची
मैत्री तोडू नको.
नाही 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 नाही
यायच्या या गाडीमुळे आपली मैत्री तोडू नको.
नजरच वाईट आहे.
कंच्या तुझा पोरे तुला लाडका.
या गाडीमुळे तू आता संपू त्याला.
हा तिच्या याचे नालायक घराणं तुमचे चांगल्याला तुम्ही बटा लावला, चांगला दोघा नाही.
हा माय परवाना मावाला. हा पण आपली दोस्ती तोडू नको. नाही
मी तू ना तुला लोक एवढून जोडी जायचे, मी तुला एवढून जोडितो.
अरे पॅक केलं काय तुला?
नको तू नकोच मला, तू मग जोडदार नको. हा जोडदार नको.
तोडली दोस्ती मावाली.
माझं पण तोडलं ना तुम्ही, तुम्ही आले नसते तर.
सगळं माझा तुझे विश्वास होता, पण तो माझ्या घरामध्ये उंदीर घातला नाही रे.
तुझ्यावर पण विश्वास होता माझा. हा विश्वासघात केला तू.
माझा विश्वास नाही तुझ्यावर. हम्म. तुझे पप्पा पण तसेच आणि तू पण तसंच आहे.
या बाय बाबूराव, तुला शेवटची बोलली, शेवटचं तुझं माझं बोलणं मानणार आहे. इकडून पुढे तुम्हाला मेला, मी तुला मेलो. तुझा माझा समज तुटला, मित्रपणा तुटला, सगळं तुटलं. चाल ग तू
तू पण मेली माझ्यासाठी, तू पण.
काय काय केलं परत मावाली दोस्ती तोडली.
बाबा कसं बोलतोय बाबा?
आता तुला नेतो आणि लगेच तुला याच्या कोर्टामध्ये येतो, तू सोडचिट्टी घेऊन टाकतो.
हो बाबा असं करू नका ना बाबा, तुमचे
नको नको नको.
हा सोड चिठ्ठी,
पाय पडते मी, असं करू नका.
हा
तुम्ही सोड चिठ्ठी द्या, मी धर चिठ्ठी, धर चिठ्ठी.
गप रे, गप रे तू, मला नाही यायचं तुझ्यासोबत, माझं
मी धर. प्रेम आहे ना आपलं.
या बाय मी काय होतो, तुला लगेच लगेच मुंबईला चालती झाली.
नाही प्रेम तुझ्यावर.
हा याचा जर मी पोरीला सांगणी रोज फोन चेक करीत जाय आता.
हा चालेल मला बाबा.
जर याचा फोन जर आला तर मी नवऱ्याला सांगत, तुला नवरा तिथे तुला ठोकीन.
मग तुम्ही मुंबईला चालली का तू आता?
नाही मी त्याला आताच ब्लॉक करते, थांबा बाबा.
लगेच तिला मुंबईला बसून देतो.
मुंबईला, मुंबईला कुठं राहती?
तुला ब्लॉक केलं आणि डिलीट पण केलं. मला कॉल करायचं नाही हा दुसऱ्या नंबरावर ना.
नाही नाही मुंबईला कुठं राहते? ऍड्रेस दे ना, मी तिथं येतो ना मग भेटायला.
मसन खायत राहते, मसन खाईत, मसन खाई मध्ये.
तिथं नको राहू, चांगल्या एरियामध्ये राह ना, मी येतो तिथं भेटायला तुला.
नको ना बाबा, कशाला तू?
बाबराव तुझा पोऱ्या तू आता मा सोना नेतो लगेच रेल्वेमध्ये बसू देतो.
अ, रेल्वेत नको, एखाद्या लक्झरी बसनी जा. हा?
ते माय मी पाय माहीत सुने कधी देतो तू तिकीट काढून.
बर. तिकीट तू म, भे- भेटशील का मला?
ए बाय शिरपत,
त्याच्या
अरे कपडा
बारे मग तरी मग तो भेटू का म्हणजे तुला बघ तुला दुसरा का ब- भेटते नाही का बाया? चाल का चाल.
शिरपत, तो आता तो सोनाला नेऊ घाल आणि हिला घरी आणू नको आता.
तुला पोरे आहे ना भो, तू गळ्यात घालून त्या त्या पोऱ्यामुळे तुझी माझी संग तुटली.
नाही तोडू नको रे, तोडू नको, तोडू नको ना.
हा हा नाही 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 तुला मी लय मदत केली एवढं पुढं, तुला एवढं पुढे रुपयाची मदत करू शकत नाही मी. तुला तुझ्या लग्नापोत मदत केली नाही.
तिला या पोऱ्यानं सगळं केलं, या पोऱ्यानं सगळं केलं.
चल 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 तु- तुला मी घेऊन जातो, चल लगेच बसून देतो.
थांब ना.
बाबा बघा कसं करताय.
अरे सोड ना, अरे सोड, सोडली सोडली हे बघ सोडली.
हं? नाही त्या बाई दु- दु- दोघांमध्ये दु- दु- दुधी दाखला दोघांचं काम करून टाकी.
मला रट्टे खाऊ घालतो का?
तुम्ही उशीर यायचं ना चिलम फुकून. हा
अरे बाबा काय सांगतो आहे ते, तू इकडे का आला होता?
झक मारायला.
अरे मग येऊन आला होता ना इथं, मग लांब जायचं ना, इकडं इकडं जवळ काय करत होता?
हा मला काय सपन पडलं का तुम्ही येणार इथं म्हणून?
हा अरे तुला घेऊन जायची होती ना, मग लांब घेऊन जायची, मनालीला घेऊन जायची, त्याला घेऊन जायची, काही इकडं वाडा वाडा झाडा काही.
पण मला मला काय माहित मग, मला काय माहित तुम्ही इथं येणार आहे म्हणून?
अरे काय नाला काय बोलत काय वागत हा?
हा मला काय सपन पडलं होतं का?
हा?
तिकडे च- गांजा वाढायचा ना.
अरे गांजा वाडा आमची ही बैठक, ही जागा आहे आमची शिरपती मावाली, माहिती का?
हा इथून पुढे तुम्हाला सांगतो इकडे यायचं नाही हा?
मग
मी आता दुसरी पोरगी पटिणार आहे. हा
बरं आता ती लग्न करायला तयार आहे का तुझी?
ती म्हणती नाही करायचं लग्न आता, गेली तुमच्यामुळे सोडून मला, एकतर पोरगी भेटत नाही.
आईला भाऊ तो करताना फार गुडघे जाम केले रे म्या, लय येणलो पुरीच भेटती नाही. मग तुला सांगेल एखादं लपड कर, एखादं घेऊन पळ, पण तू असाच
हा तुम्ही येता ना इथं मधी मधी.
आम्हाला काय माहित तुम्ही इकडे हा?
हा चला
काही बोलत काही वागत.
चिलम फुके
चल
मग सांगतो आता तुम्ही जर मध्ये आले ना तुम्हाला सांगतो.
हो मला क्वार्टरला पैसे दे, लय टेन्शन वाढलं.
काय पैसे नाही मला, मलाच प्यावं लागते आता, टेन्शन आलंय मला, तुम्हीच द्या पैसे मला.
मग वय दोघाला एक एक क्वार्टर वय आणि चाल.
हा, चला दोघं जो प्यायला चला.